केंद्रातील खिचडी सरकार व राज्यातील तिघाडी सरकार कोणाच्या मागणीकडे लक्ष देत नाही, कारण सरकार आंधळे, बहिरे व मुके झाले आहे. काँग्रेस नेते चैतनभाऊ नरोटे यांचा घणाघात. सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीने मूक बहिरे भाजप तसेच एकनाथ शिंदे आणि अजित पवार प्रणित तिघाडी सरकारच्या प्रतिकात्मक प्रतिमेवर चिखलफेक करून निषेध करण्यात आला आहे. भाजप, एकनाथ शिंदे आणि अजित पवार प्रणित तिघाडी सरकारच्या नाकर्तेपणामुळे जनता विरोधी तसेच शेतकरी विरोधी धोरणाच्या विरोधात खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अध्यक्ष चैतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पूनम गेट सोलापूर येथे तिघाडी सरकारच्या प्रतिमेवर चिखलफेक करून निषेध करण्यात आला. यावेळी केंद्रातील मोदीची खिचडी सरकार व राज्यातील तिघाडी सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणा देखील देण्यात आल्या. तर पाहूया काय म्हणाले ते.
आज आंदोलन केले, काय सांगा?
हे जे आंदोलन आहे, प्रदेश आमचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली व आमचे नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली व आपल्या खासदार प्रणित यांच्या नेतृत्वाखाली आपण बघताय की UPSC MPSCचे पेपर फुटलेले आहेत. आज महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि सरकार फक्त मूक होऊन ह्या ठिकाणी बसलेलं आहे. हे सरकार खऱ्या अर्थानं फेल गेलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं तुम्ही तुरीची डाळ बघा, साखर बघा, जी संसार उपयोगी ज्या लोकांना ही महागाई परवडत नाही आणि हे महागाई परवडत नसल्यामुळं आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे खऱ्या अर्थानं चिखलफेक आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे.